नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनं. दूध आणलंय बघा भाऊजीनं, ते शोधून तापाय ठेवायला लागली. पाहुण्यांची चालली जायची गडबड, म्हणून त्यांना चालू आहे त्या चुड पाटल्या बसवायला. मला बी काय बसवाय येत नाही ते बघा, पण मी वहिनीला बसवणार आहे आता. तर आता एवढं दूध शोधून ठेवती भाऊजीला किटली मोकळी करून द्यायची.
काळ काळ बदलला. चुलीवर चुल गरम करायच्या बायका आताच गॅसवरच लागल्या हे करायला.
चुलच पेटवली नाही आम्ही तर का करतोय? हाय का इथं जळाना नाही आम्ही.
लय काळ काळ लय बदलला.
हा
आळशी माणसं झाली आळशी.
असू दे बाया, तुम्ही माणसाल ते खरं. दूध ठेवते थोडस.
थोडंच निकाल हे करा.
तुमची बघा चुड पाटल्या बसवाय चालू आहे. मला बी बसवायचे ते. ताईला पुन्हा आल्यावर बसवते, तिकडे गेल्यावर घेऊन जाते. काय मला पाहिजे होतं माझं बघा गिन्यान गेला आणि मित्रांनो झालंय. हुडका येते एक आणि पुन्हा गावात लक्षातच येत नाही.
पळीन ही दी त्यांना चहाची चाळण पिशवीत दिली पोळायला लागलं खाली.
बघायला लागलं का? दूध ठेवलं बघा तापायला. कांदा चिराय घातलाय बघा, तिखट करायचा आहे. 6 किलोचं तिखट करायचं आहे आज मला. मी आज पण जात नाही बघा तिकडं. काय करायचं हे आता मला इथं राडा हाय करायचा. बसवलं का?
चालू आहे बसवायची काय
बसलं का गोड्या?
दे की पिशवीत घालून त्यांना.
देते की मावशी.
जरा ही थोडीशी वाटत.
कुठं टिकते तेव्हा कामात.
काय किती दाव टिकणार आहे लय. आमच्या आजीचं तर वर्ष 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 राहायचं आमच्या आजीचं तर.
वरच्या साडी लगे निघते त्या.
काय दिदे हे दूध एवढं द्या बरं. आ ही पाणी दे. मी बसवते की बहिणी तुम्हाला आधी. मी कांदा निम्यातच ठेवला बघा चिरायचा. मावशी चालल्या त्या गडबड लय करायला लागले ते.
काय लांब जायचे 11 वाजून गेले ते.
ही गरम लागतंय, तुम्ही पकडवलं होतं का थोडं? केला होता थोडा. मला आधी बसवा, तुम्हाला बसवा आधी. इकडं आणा. मला येतंय का बघू द्या. मी शिकते बघा आज. मला आडगं राहून म्हणते ती कशात.
लगेच पगळतंय. पगळाय घालायच्यात ना.
थोड्या पाटल्या घातल्या की कसं दिसतंय, हात भरून दिसतंय बाहेर.
इथंच आहे तो.
दिलं का दिदे पळीन ती?
होय होय. हा हा, आणि एका बारक्या पिशवीत ती.
काय झालं?
अहो, कसं केलं?
येते, वडायच नाही. एका एक हळूच ठेव नुसतं. घे मोरा लावून. हा.
मलाच पळतंय.
नसतंय पळत, पहिल्यांदा पळतंय, परत नसतं शिकतंय. तसंच येता येता येत असतंय का एका एकीत येतंय का?
ढिला झाला वहिनी, तोडाय पाहिजे.
हा.
तोडूया का?
राहू दे आता, नुसतं तोडायचं घातल्यावर.
येतंय.
घे वडून हळूच. घे वडून. हां, थांब.
हे काढा, इकडचा काढा.
मला तुटलेली आहे, मागं नाही ना.
ही आजकाल बघा डांबराचं चूड आहे इथं, त्यामुळे पगार येते.
हम्म.
पहिलं लाखाचं होतं. परंपरा बुडायला लागली ह्या. सक्रातील तर बाया बघा आता हात भरून बांगड्या आणि चुड पाटल्या, कसलं गोडझाड दिसतंय. मी ढिल्याच घातल्या त्या बघा ही बांगड्या. ते फुटलं होतं घरातच होत्या ह्या बांगड्या, गावल्या मला का घातल्या ह्याच. आता सक्रातीलाच घालीन मी बी.
नुसतं एका एक ठेव.
बघ आला, बघ आता हे चांगलं येतं ग. आलं या काय कितकी होत ना, पिशवीत घालून दे.
घाबरायच नाही.
नाही काय बरं.
पूजाला बघ, तोडायला लागत नाही तर.
नाही लागतंय थोडा तोडायला.
थोडा लटक शेंडा तोडायचा. अशा बांगडी संग असं ही करायचं.
त्याचं तिथं जरा बारीकच तोंड पडलं. ते चुडच बसवायचं ना ते.
हम्म.
बसवलाय बघ. ते बसवून घेणार बी साथ देणार पाहिजे जरा. आता सक्रातीला ही आमच्या दोघीशिवाय कोण हाय आम्हाला? आमच्या आत्या होत्या तेव्हा आमच्या कधी असली नाही येणार आली.
सावरून घेते.
पगळायला लगेचच पगायला काय नाही.
11 वाजून गेले ते बाया.
कोळशाचं कसं चौकडी होतो ना.
तोंडापासून थोडं पकडून तोडायचं.
ते कशात द्यायची हे करून? हा, दिलं का? दे आणखीन होती.
थोडा तोडा बी. इतर डावा हात तर लय बारका असतोय. वहिनीचा हात आमच्या तेवढं चांगला आहे, हातानं बांगड्या काढते त्या, भरते त्या, आवळझार बसते त्या अजून.
आता मावशी चालले त्या वहिनीला राहावा म्हणते तर वहिनी बी निघाले त्या लगेच.
वहिनी बी चालली आणि मावशी बी चालली आणि सगळे चालले.
हम्म.
वाट बघते ती घरी जावं लागतंय आता. राहिले की 2 दिवस आता.
चिळ काटला ना सरक.
आता जवाच्या तवा जिथले तिथं गेलं म्हणजे परत देतोय माणूस अजून ओल.
झालं.
बसला नाही का एक?
जाम बसलं.
टायमाला गेलं, टायमाला आलं की.
ह्याच्यापेक्षा हिले भारी आलं बसला का
जाम बसलं.
आता ह्याचं
नुसता चिटकावायचा आणि आपल्या आपण असं घर म्हणायचं.
होय.
बांगडी संग, या बांगडी संग जाम बसत.
होय.
गोल येतो.
पाणी टाकल्यावर बी ते तोंड मिटत नाही ना, ते उघडत नाही पुन्हा, आहे का नाही?
हम्म.
का नाही टाकायचं पाणी?
पाणी पाणी कशाला टाकायचं?
ही दांडरून बसायसाठी म्हणते ती.
कशाला?
नाही का?
मनाने होतं.
आम्ही तिकडं चिंचणीला गेलतो, ती बायला का कुचुडं बसवलं तर म्हणली होती त्या बाईला पाणी टाकाय, त्या बाईला पाणीच दिलं नाही टाकायला.
हम्म.
प्यायला माझ्यापाशी थोडा आहे म्हणली.
असलं कलर नाही तर आणायचं. तसलं गुलाबी पण आहे ते की आता. ते साधं झालं एकदम.
नाही, ह्यातलं साहित्य ते साधं करायला नुसतं भिंगाचं असतं ते, चौकोन त्याला नुसतं आरसा असते. देवयानी मधलं साहित्य हे बी. ती चपटी देवयानी आहे व आणि ही गोल देवयानी आहे.
हम्म.
कुठली देवयानी मालिका माहित आहे का तुम्हाला? कशावर बी कशाची बी नाव पाडते ती बघा. बांगडी सकट देवयानी आली या.
भांडे दिव्यानी काही काय बी येत दिवसांदिवस.
आणि माझ्या हातातली कॉपी आहे ती श्रीमंत कॉपी आहे, श्रीमंत माणसाने घालायची. तुमचं आपलं भारी आहे, ठशाच्या बांगड्या आहे त्या. त्याला बी काय तर म्हणते ती, सोनं आहे म्हणते ती, त्यात वर आहे ती. जरा झालाय तर नाही अजून, ह्याला टाइम लागतोय का?
जरा जास्त कडक असलं की तुटून येतं.
तर मित्रांनो चुड पाटल्या बसवाय चालू आहे त्या मित्रासनी काय सांगावा, बहिणीसनी वहिनीसनी सांगती या सकरात आली असं तुम्ही बी चुड पाटल्या सकरातीला असंच हात भरून बांगड्या गज भरून घाला, मग बघा बर किती भारम सुद्ध दिसतंय. आणि ती म्हणते ती का नाही आई वच लिहिणंच असतंय, हिरव्यागार बांगड्या चुड पाटल्या तवा किती बाय नसती संदर, ती काय म्हणते तशी लक्ष्मीवाणी दिसती. तर चला मित्रांनो मी बी घालणार आहे आता, आता वहिनीला पाटल्या घालतील पुन्हा, हवा ही चुडा आहे तर ही पाटल्या आहे त्या मी घालते. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत सगळ्याला बाय बाय.